मित्र आहेत ते कॉलेजला माझा मित्र होतात म्हणजे मी आणि ते कोल्हापूरला एकत्र होतो शांत विचार केला पाहिजे सगळे मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत ते यायला पाहिजे चांगलं काम केलं पाहिजे जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आमंत्रण पण निमंत्रण पण काय म्हणायचं ते निलेश राणे असताना शिंदे येतील बघा निलेश राणे मी जे ओळखतो त्यांना आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी जे काही स्वतःमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे त्याच्यातला एक भाग आहे वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करते मी त्यांच्या पश्चात त्यांना करायचं तुम्ही फक्त मध्येच काय गडबड नाही केली <laughs> तर ते शंभर टक्के समजून घेतील आणि पक्षवाढीसाठी वैभव नाईकांना सोबत घेतील आता यायचं नाही की यायचं वैभव नायकांनी निर्णय घेतला असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा